मेघा, ए मेघा, अगं माझा रुमाल सापडत नाही. कुठे ठेवला जरा शोधून दे. उशीर होतोय मला. आरशात बघून केस नीट करणाऱ्या अमोलने जोरात आवाज दिला. काय आहे? जरा म्हणून शोधायला नको. सगळं हातात घ्यायची सवय लागली आहे. हे काय? हा इथेच तर आहे. शोधला असता तर सापडला नसता का? मेघा आत येत थोड्या रागातच बोलत असते. तीही आहेत अमोल आणि मेघा. लग्नाला नुकतेच वर्ष झालं होतं. अरेंज मॅरेज असलं तरी प्रेम मात्र लव्ह मॅरेजला फिके पडेल असं होतं. घरात सासू सासरे, मोठे दीर, जाव आणि जावेचा लहान मुलगा अशी जॉईंट फॅमिली. सगळे सुशिक्षित आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेले. आज पण रुमाल विसरली की काय भाऊजी? रश्मी गालात हसत बोलते, अमोलची वहिनी. नाही ओ वहिनी, ते तर दुसरंच काहीतरी काम होतं. मी आलेच हां. काहीतरी सांगून मेघा मात्र तिथून सटकली. सगळे नाश्ता करत होते. मेघा आणि रश्मी सगळ्यांना वाढत होत्या. लहान आदित्य, रश्मीचा मुलगा, पाळण्यात मस्त खेळत होता. आदित्य मध्येच रडायला लागला. मेघा पटकन जाऊन पाळणा हलवत त्याला बोलत असते. ओ रे पिल्लू, काय झालं? नाही रे पिल्लू, ना रडू. भूर जाऊ चल हा आपण भूर जाऊया. मेघा त्याला शांत करायला त्याच्याशी बोलत असते, पण तो अजूनच रडायला लागतो. रश्मी पटकन येऊन त्याला उचलून घेते. अगं लबाड झाला आहे तो. थोडं ओलं सहन होत नाही. सू केली म्हणून रडत आहे. थांब, मी त्याची पॅन्ट बदलून आणते. रश्मी बोलून आत निघून गेली. आता सवय करून घ्या या सगळ्याची. आणि तुमचं काय ते प्लॅनिंग का फिनिंग राहू दे बाजूला. आधी एक मूल होऊ द्या, मग करा काय हवं ते. वर्ष झालं आता घ्या मुलाचं मनाभर. आमच्या वेळी कसं लग्न झाले की एका वर्षात पाळणा हललाच पाहिजे. नाहीतर काय ती आताची थेरं प्लॅनिंग करतात मेली. सासूबाई ठसक्यात बोलल्याच. मेघा तर काम काढून किचनमध्ये पळाली. पण अमोल नेहमीप्रमाणे गप्प काही न बोलता नाश्ता करून ऑफिसला गेला. आई बोलल्या ते राहून राहून मेघाच्या मनात येत होतं. कोणत्याही स्त्रीला आई बनणे हे नेहमीच गोड भावना असते. मेघाही आज दिवसभर त्याच गोष्टीचा विचार करून मनातच आनंदी होत होती आणि स्वतःशीच लाजत होती. दिवस संपला. रात्री सगळी कामं आवरून रूममध्ये आली. अमोल अजून बाहेरच गप्पा मारत होता. ती सहज आरशासमोर उभी राहिली. स्वतःला आरशात पाहून हळूच पोटावरून हात फिरवला तशी चेहऱ्यावर वेगळीच चमक आली. लाजून मान खाली घातली. आपल्या प्रेमाचा अंकुर आपल्या उदरात वाढणार ही भावनाच खूप सुंदर असते. तेवढ्यात तिच्या कमरेला मजबूत हातांचा विळखा पडला. काय करताय? सोडा ना मला.
अमोलचे गरम श्वास मानेवर जाणवले तशी उगाचच त्याच्या हातून सुटायची धडपड करू लागली. तुला नाही माहीत काय करतोय? बॅटिंग करायच्या अगोदरची प्रॅक्टिस चालू आहे. आता तर कळलं. अमोल आरशात तिच्याकडे पाहत मिश्कीलपणे बोलला. त्याच्या बोलण्याने अजून लाजून चूर झाली आणि पटकन मान त्याच्या कुशीत लपवली. त्याने अलगद तिला तशीच उचलून बेडवर ठेवले आणि तिच्या बाजूला पहुडला. तिच्या केसात हात फिरवत चेहरा तिच्या मानेभोवती फिरवत तिचा सुगंध घेत होता. अहो ऐका ना, मी काय बोलते. मेघा त्याच्या छातीवर बोटांनी काहीतरी काढत त्याला बोलते. बोल ना, ऐकतोय मी. अमोल तसाच प्रेमळ आवाजात बोलतो. सकाळी आई काय बोलल्या? म्हणजे त्याच्यावर तुम्ही काही विचार केला का? मेघा त्याच्या चेहऱ्याकडे पाहत बोलते. अगं ते होय, ते सोड. या म्हाताऱ्या माणसांना सगळ्या गोष्टींची घाई असते. आधी लग्न झालं नव्हतं तर लग्न कर, वय निघून जाईल, परत पोरी मिळणार नाही. आता लग्न झालं तर पाळणा हलू दे, सगळं वेळेवर होऊ दे. यांना सगळ्या गोष्टीची घाई असते. तू नको काळजी करू, मी समजावेल आईला. अमोल तिला स्वतःकडे ओढत बोलला. त्याचं बोलणं ऐकून तिचे डोळेच भरून आले. एका क्षणापूर्वी पाहिलेल्या स्वप्नांना कोणीतरी हिरावून घ्यावं असंच वाटलं. तिचा चेहरा पाहून अमोलला कसंतरी झाले. तो पटकन उठून बसला आणि तिला आपल्या कुशीत घेतलं. काय झालं? मी गेल्यावर आई काही बोलली का? अगं आई बोलायला जरा फटकळ आहे, पण तितकीच गोड आहे. मी समजावतो तिला. तू नको मनाला लावून घेऊ. अमोल मेघा डोक्यावर हात फिरवत बोलतो. मला आई व्हायचंय. मेघा हुंदका देऊन बोलते आणि त्याला मिठी मारते. तिचं बोलणं ऐकून कसं रिॲक्ट व्हावं हे त्यालाच नव्हतं कळत, पण तिला शांत करणे गरजेचं होतं. अगं वेडाबाई, एवढंच ना मग, यात रडायची काय गरज आहे? मला मूल नको आहे असं तर मी म्हणालो नाही ना. फक्त थोडा वेळ हवा होता. पण ठीक आहे, तुझी तयारी आहे ना आई व्हायची तर मला काहीच प्रॉब्लेम नाही. आम्ही पुरुषांचं काय गं, आम्ही आपली मजा करून घेतो, पण एक लहान जीवाला आपल्या उदरात वाढवताना शरीरात होणाऱ्या बदलांना सहन करत तुम्ही त्याला जन्म देत असता. तू तयार असणं जास्त गरजेचं होतं. तुला आई व्हायचंय तर मला काहीच हरकत नाही. आई होणं प्रत्येक बाईचं स्वप्न असतं आणि मी लग्नात तुला वचन दिले, तुझ्या प्रत्येक स्वप्नांना मी पूर्ण करणार. पण एकच अडचण आहे. अमोल बोलता बोलता मध्येच गंभीर भाव करत बोलला. आता काय? मेघा बेचैन होत त्याला विचारते. मॅच जिंकायची असेल तर फक्त बोलून होत नाही, त्यासाठी मेहनत घ्यावी लागते. नुसतं पाहून रन निघत नाही, त्यासाठी पिचवर घाम गाळावा लागतो. समजलं का काही? अमोल गालात हसत तिला बोलतो. तिला मात्र मध्येच क्रिकेट कुठून आले हेच कळलं नाही आणि ती विचारात हरपली.
भोळी माझी बायको. तिला असं पाहून तो मनातच बोलला. समजलं का काही? तो पुन्हा हसून तिला बोलतो. ती तोंड पाडून नाही म्हणून मान हलवते. तो डोक्यावर हात मारून घेतो आणि तिला मिठी मारत बोलतो. तू जास्त विचार नको करू. मी ना तुला प्रॅक्टिकल दाखवतो मग ते झालं. त्याच्या अशा बोलण्याने तिची डोक्यातली ट्यूब पेटली आणि तिने लाजून मान त्याच्या कुशीत लपवली. अंधाऱ्या खोलीत कपड्यांचं अडसर दूर होऊन दोन जीव एक झाले. मेघा आणि अमोलने बाळासाठी मनाची तयारी केली होती. आता आपल्यालाही बाळ होणार, आपण पण आई होणार या भावनेनेच मेघाला आनंद होत होता. ती जास्तीत जास्त वेळ आदित्यसोबत खेळण्यात वेळ घालवायची. तर कधी प्रेग्नंट राहिल्यावर काय काय सावधगिरी बाळगायची, दिवस गेल्यावर सुरुवातीचे लक्षण याच्याविषयी माहिती वाचत असे. कधी आपल्याच धुंदीत आपल्या पोटावर हात फिरवत असे. एक वेगळ्याच विश्वात जगात होती. आज सकाळपासून मेघाचा चेहरा जरा उतरला होता. कोणाशी जास्त बोलत नव्हती. काय गं, आज हिला काय झालं? सविता आपल्या मोठ्या सुनेला रश्मीला विचारत होत्या. आई, मला पण नाही माहीत हो. आज माझ्याशी पण जास्त काही बोलली नाही. मी विचारलंही की काय झालं, पण ती ना काही नाही बोलली. तुम्ही नका टेन्शन घेऊ. रश्मी समजवण्याच्या सुरात बोलली. रात्री जेवण झाल्यावर सगळे काम आवरून आपल्या आपल्या रूममध्ये गेले. आज नेहमीपेक्षा मेघाची बडबड कमी होती हे अमोलने पण नोटीस केली होती. दिवसभरात पण रोजप्रमाणे हसून बोलत नव्हती. अमोलने रूममध्ये येऊन दार लावून घेतलं. बेडवर नजर टाकली तर मेघा आपल्याच विचारात हरवली होती. अमोल जाऊन तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपला. काय मग मेघाराणी, आज काय मौनव्रत वगैरे आहे की काय? नाही म्हणजे आज तुझी चिवचिव जरा कमीच आहे म्हणून बोललो. नाहीतर मला पण बरेच आहे ना कानाला तेवढाच आराम माझ्या. अमोल हसत तिला पाहत बोलतो. अमोलच्या बोलण्यावर मेघाचे डोळे भरून आले. तिला असं पाहून अमोल पटकन उठून बसतो. मेघा, ए मेघा. काय गं, काय झालं? अगं मी तर अशीच मस्करी करत होतो. सॉरी यार, तुला राग आला का? अमोल बेचैन होऊन बोलत होता. त्याने असं बोलतच मेघाला रडू कोसळलं. ती अमोलला मिठी मारून मोठमोठ्याने रडायला लागली. मला पिरियड आलेत. मेघा हुंदके देत बोलते. आता कळलं अमोलला की हिचा मूड का खराब आहे. अगं मग त्यात काय? ते तर प्रत्येक महिन्यात येतात ना मग? अमोल तिला समजावत बोलत होता. त्याचं बोलणं ऐकून ती पटकन बाजूला झाली आणि उलट्या हाताने डोळे पुसत बोलते. तेच तर ना, प्रत्येक महिन्याला येतात. आता आपण बाळाचा विचार करत आहे. त्याला दोन महिने झाले आहे. मग अजून का नाही माझे पिरियड मिस झाले? अजून का नाही मला दिवस राहत? मेघा, अगं वेडे, आपण मनात आणलं आणि झालं असं थोडीच असतं ते. प्रत्येक गोष्टीला वेळ हा लागतोच ना. आणि असंही आपल्याला जे हवं ते सहज मिळत गेलं तर माणसाला त्या गोष्टीची किंमत राहणार नाही. असं तू प्रत्येक महिन्याला रडत राहिली तर त्याचा परिणाम तुझ्या तब्येतीवर होणार ना.
आणि माझ्या माहितीनुसार आई होण्यासाठी आई जशी शरीराने फिट पाहिजे तशीच ती मनाने पण स्ट्राँग हवी असते. तेव्हा बाळ पण एकदम हेल्दी होतं. मग तू ठरव, असं रडत बसणार की मनाला प्रसन्न ठेवणार? अगं जे या महिन्यात नाही झालं ते पुढच्या महिन्यात होईल, त्यात काय एवढं टेन्शन घ्यायचं? अमोलने बऱ्यापैकी मेघाला समजावलं होतं. त्यामुळे ती पण थोडी सावरली होती. असेच दिवस जात होते. प्रत्येक महिन्याला पिरियड आले की मेघा उदास होत होती. अमोल जमेल तसं तिला समजावत होता. आता जवळजवळ सहा महिन्यांपासून हेच चाललं होतं. एक दिवस दुपारी सगळे महिला मंडळ काम उरकून बाहेर ओट्यावर गप्पा मारत बसले होते. मेघा नेहमीप्रमाणे आदित्यसोबत खेळत होती. अगं काय गं आता अजून किती दिवस जावेच्या पोरासोबत खेळणार? आता त्याच्यासोबत खेळायला पण कोणीतरी आणा. आता बाळाचा विचार करा. शेजारच्या आई मेघाकडे पाहत बोलल्या. होईल ओ, काय घाई आहे? आजकालची पोरं आधी मज्जा करून घेतात मग जबाबदारीत अडकतात. सविताताई त्या आजींना समजावत बोलतात. मेघाला काय बोलावं कळत नव्हतं. पण आता बऱ्याच जणी तिला हा प्रश्न विचारत होत्या आणि मेघा त्यांच्यासमोर स्वतःला सावरत नेहमी हसून उत्तर देत असायची. आज आदित्यचा पहिलाच वाढदिवस होता. म्हणून घर पाहुण्यांनी भरलं होतं. मेघा आणि अमोलने हौसेने त्याच्यासाठी गळ्यातील चेन केली होती. स्वतःच्या मुलाप्रमाणेच त्याला जीव लावत होते. सगळ्या मोठ्यांनी त्याला ओवाळून आणि हॅपी बर्थडे टू you म्हणून एकच गलका झाला. आदित्य तर सगळ्यांना असं ओरडताना पाहून थोडा घाबरला आणि रडायला लागला. रश्मीने थोडं दूध पाजल्यावर तो थोडा शांत झाला आणि सगळ्या लहान मुलांमध्ये बसून आ अम असं काहीतरी बडबड चालू होती. मेघा सगळ्यांना जातीने लक्ष देऊन काय हवं नको ते पाहत होती. लहान मूल खाऊ घेऊन निघून गेली. आता फक्त रश्मीच्या घरचे आणि मेघाच्या घरचे राहिले होते. आदित्यला भूक लागली म्हणून रश्मी त्याला घेऊन त्याच्या रूममध्ये जाते. तिच्याबरोबर तिची आई बोलता यावं म्हणून ती पण जाते. दूध पिता पिता आदित्य शांत झाला. काय गं रश्मी, तुझ्या जावेला अजून काही नाही का गं? रश्मीची आई बोलते. नाही गं अजून, पण आता ते करत आहे बाळाचा विचार, होईल आज ना उद्या. रश्मी नॉर्मल बोलत असते. अगं पण अजून किती दिवस? नाही म्हणजे काही प्रॉब्लेम तर नाही ना? लवकर डॉक्टरला दाखवा म्हणावं. उगाच नंतर उशीर नको व्हायला. रश्मीची आई बोलते. तू नको गं, नको तिथं तुझं डोकं लावू. तुला काय करायचं आहे त्याचं ते पाहून घेतील. उगाच कोणी ऐकलं तर काय विचार करतील. रश्मी थोडी चिडचिड करत होती पण त्यांचं बोलणं बाहेर त्यांना जेवायला बोलवायला आलेल्या मेघाने ऐकलं आणि तिचे डोळे भरून आले. रात्री सगळे जेवून घरी जायला निघाले. मेघा बाळा काळजी घे आणि आता एकदा घरी येऊन जा. किती दिवस झाले तू आलीच नाही. माहेरपण खायला यावं मुलीने, तेवढंच थोडं बरं वाटतं आईला. लेक घरी आली की मेघाची आई तिच्या गालावरून हात फिरवत बोलते. हो गं आई, येईल मी, नको काळजी करू. मेघा आईला मिठी मारत बोलते. सगळे घरी निघून गेले. मेघा रूममध्ये आली ते कसल्याशा विचारातच.
अमोल आज वेगळ्याच मूडमध्ये होता. त्याने बेडवर पडल्या पडल्या तिला आपल्या मिठीत कैद केलं आणि तिच्या ओठावर ओठ ठेवणार तोच मेघा त्याला चिडून बोलते. काय चाललं आहे तुमचं? कधीतरी माझा विचार करत जा. मेघा असं चिडून बोलते म्हणून अमोल पण रागात बाजूला होतो. तुझा नेमका प्रॉब्लेम तरी काय आहे गं? तुझा काय म्हणून विचार करत नाही? सगळं तर तू म्हणेल तसं करतो, तरी अजून कशाची कमी आहे तुला? अमोल चिडून बोलतो. मला आई व्हायचंय. मेघा रडतच बोलते. बास झालं तेच तेच ऐकून कंटाळा आला आहे मला. एका गोष्टीच्या हट्टामुळे तू आपलं मॅरिड लाईफ खराब करत आहे हे तुला कळत कसं नाही? अमोल आता जास्तच चिडला होता. त्याचंही बरोबर होतं ना, रोज रोज तेच बोलून बाळ थोडीच होतं ना. पण तिची मानसिकता काही वेगळी होती. तुम्हाला बोलायला सोपं वाटतं हो, पण लोकं मला विचारतात ना, तुला अजून काही नाही का? काही गोड बातमी आहे की नाही? लोकांच्या नजरा त्रास देतात मला. नाही सहन होत मला. काहीतरी मोठा गुन्हा केल्यासारखं फील होतं. मेघा चेहरा हाताने झाकत रडून बोलत असते. अमोलला पण कळतं या गोष्टी जास्त करून स्त्रीलाच विचारल्या जातात आणि जिला लवकर मुलं बाळं होत नाही तीच तर आयुष्य अशाच टोमण्याने खास करून समाजातल्या बाया नकोसं करून टाकतात. अमोल पुढे येऊन तिच्या डोक्यावर हात फिरवतो तशी ती त्याला बिलगून रडू लागते. नंतर अमोल तिला कसंबसं समजावून शांत करतो आणि तिला कुशीत घेऊन थोपटून झोपी लावतो. मेघा त्याच्या कुशीत शांत झोपते. पण अमोलला काही केल्या झोप येत नव्हती. काहीतरी मनाशी पक्कं करून तो पहाटे कधीतरी अमोल झोपेच्या अधीन जातो. मला आई व्हायचंय भाग एक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.